संजय देरकर, गजानन लवटे.
मी वणी विधानसभा क्षेत्र 76, जिल्हा यवतमाळ, आमदार संजय निळकंठराव देरकर आपल्याला लक्ष वेधू इच्छितो की शासनाने जे काही कामं, रस्त्याचे कामं मागच्या रेजिममध्ये त्यांनी सँक्शन केले होते, त्यात अर्धवट कामं सोडून हे कॉन्ट्रॅक्टर निघून गेले आणि त्यांनी आता दावा पुकारला आहे, तिथं बोर्ड लावले आहे रस्त्यावरती की आम्हाला जोपर्यंत 50% रक्कम मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे कामं करणार नाही. तेथील रहिवासी नागरिक त्यांना इतका त्रास होत आहे का त्या त्रासामुळे आणि त्या धुळीमुळे रस्ते खड्डे पडले असल्यामुळे तिथं नाहक त्रास होत आहे आणि यांनी शासनाने याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे, यासाठी आम्ही आता हे असे निदर्शने करीत आहोत. हो, यावेळी त्या अगोदर तिथं बीजेपीचा आमदार होता, त्यांनी रस्ते सँक्शन केले, पण पैसे नसताना आज अडचणीत, शासन अडचणीत असताना ते रस्ते सँक्शन केले आणि ते करून सुद्धा आज जवळपास 6 महिने लोटून गेले, त्यांना पैसे मिळाले नसल्यामुळे ते कामं बंद केले आणि ही तर विरोधी पक्षाचे आमदार असल्यामुळे ते कामं अजूनही बंद आहे आणि त्यांनी म्हणून त्यांनी त्या सर्व कंत्राटदारांनी हा इथं या ठिकाणी मोर्चा उभा केला आहे.
हे होत ना वणी यवतमाळ, वणी यवतमाळ.
यवतमाळ जिल्ह्यात सर्वच कामं त्यांनी बंद केले आहे. हो, विशेषतः ठाकरे गटाच्या आमदारांना हे टार्गेट करून हे कामं बंद केले आहे आणि याचा परिणाम हा आमच्या जनतेवर होत आहे.
जनतेचे प्रश्न आम्ही मांडण्यासाठीच विधानभवनामध्ये येतोय, पण जनतेचे प्रश्न इथे मांडत असताना जर कंत्राटदारच बोलत असेल की आमच्याकडे उपलब्ध निधी नाही आहे म्हणून आम्ही कामं करू शकत नाही, आमच्याकडे 50% निधी आल्यावरच आम्ही कामं करू, मग याचा अर्थ असा होतोय की सर्वसामान्य जनतेला त्याचा त्रास भोगावा लागतो. त्यांनी त्यांच्या घरावर असं हे ठेवलेलं आहे, म्हणजे धूळ त्यांच्या घरात जातो आणि काही काही लहान मुलं घरामध्ये असल्यामुळे त्यांना श्वसनाचे आजार होत आहे, एवढा धूळ त्या रस्त्याने आहे. आता आम्ही याद्वारे तुमच्याद्वारे हे सरकारला, शासनाला सांगू इच्छितो की जे काही कंत्राटदारांना तुम्ही जे ठेका दिलेला आहे, ज्यांना काम दिलेलं आहे, त्या ठेकेदारांना तुम्ही विचारा की का ते होत नाही किंवा ते उडवडीचे उत्तर देतात काय, कारण ते शासनावर डायरेक्ट बोलतात की आम्हाला निधी उपलब्ध नाही म्हणून काम करणार नाही.
करू ना, आता संवाद करू, कारण मुख्यमंत्री साहेबांसोबत आम्ही बोललो नाही या विषयावर, पण आम्ही मुख्यमंत्री साहेबांचा निश्चित वेळ घेऊ आणि त्यांना हे आमचं जे घराणं आहे आमचं विदर्भातलं, आम्ही त्यांना मांडण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. करतील ना, का नाही करतील? कारण काय, गृहमंत्र्याचं कामच म्हणजे मुख्यमंत्री साहेबांचं कामच ते असते की सगळ्यांना न्याय द्यायचा आणि सबका साथ सबका विकास हे बोललेलंच आहे.
Thank you.